आद्यशिक्षिका सावित्रीबाई फुले जयंती दिनाचं औचित्य साधून ठाणे कोर्ट नाका सर्कल इथं महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले विचार प्रबोधन कट्ट्याचं भूमिपूजन समन्वय प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा आमदार निरंजन डावखरे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कट्ट्यामुळे 18 पगडा जाती समूहातील मुलांना, तरुणांना आणि ज्येष्ठांना चांगलं साहित्य आणि वृत्तपत्र वाचण्यासाठी मिळणार असल्याचं मत आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी व्यक्त केलेलं आहे.
प्रफुलजी वाघुले, मंगेशजी आवळे यांचा सातत्याने या गोष्टीचा पाठपुरावा होता की हा कट्टा झाला पाहिजे. आपण बघतोय की कोटनाक्याच्या इकडे या कट्ट्याचं आज भूमिपूजन होत असताना या इकडे अन्यायाला वाचा फोडण्याचा जो विचार माईंनी आणि महात्मा फुलेंनी दिला होता तो खऱ्या अर्थाने या इकडे आपल्याला शिल्प उभारताना दिसतंय आणि निश्चितच एक चांगलं शिल्प लोकांना, समाजाला प्रेरणा देण्याचं काम या इकडनं होईल असा विश्वास मला आहे.
याआधी हे स्वर्गीय वसंतराव डावखरे साहेब हे नेहमी त्यावेळेला समजा आमच्या माळी समाजाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कार्यक्रम व्हायचे, त्यावेळी माळी समाजाच्या प्रत्येक कार्यक्रमाला डावखरे साहेब आवर्जून उपस्थित असायचे आणि त्यांची ही इच्छा होती की ठाण्यामध्ये फुले दाम्पत्याचं एक स्मारक व्हायला पाहिजे. तर त्यांच्या इच्छेची पूर्ती त्यांचे चिरंजीव आणि कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजनजी डावखरे साहेबांनी यांनी पूर्ण केलेली आहे आज.